करू शकतो तर नक्कीच दिल्लीमध्ये जाऊन देखील नक्कीच कार्यक्रम करणार. धन्यवाद. माजी नगरसेवक अजय सालवे यांचं स्वागत करायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ह्या वर्षी आम्हाला काय गावी जायला भेटलं नाही शिमग्याला वगैरे. तर आता आम्ही दहा बारा दिवसांनी जाणार आहे पालखीला, तर तिकडचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतीलच. तर मित्रांनो, त्याच्या आधी गावचा शिमगा तर आम्हाला भेटला नाही, म्हणून आम्ही आलोय आज कलव्याला. तर इकडे शिमगा उत्सव आहे असं बोलतायत. तर आम्ही तर कधी ऐकलं नाही, तर ह्या वर्षीच ऐकलं आहे. आम्ही बॅनर वगैरे बघितला, म्हणून आम्ही सर्व आता पोरं आलो आहेत. तर आता पोरं येत आहेत पाठवून, मी आलोय पुढे. तर आम्ही तिघं चौघंजण आहेत. तर तिकडे पालखी वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडे कसं काय असतं ते. आणि इकडे पाठी बघा, पूर्ण गावच्या टाईप मच्छी पकडतायत. आणि तुम्हाला दाखवतो मच्छी केवढी केवढी पकडले आहेत. इकडे बघू शकता मच्छी पकडतायत. बघूया काय भेटतं का त्यांना. मगाशी भेटलं, मी बघितलं होते, दोन चार मासे मोठे भेटले होते. नाही, काय नाही भेटलं आता, सारखं सारखं नाही भेटत. तिकडे बघा पोरगा असा पोहतोय.
हे काय करणार
तर मित्रांनो, स्टेशनला आलोय आणि इकडे आता आले दोघं जण, रोहित अमानी. हा तू इकडे होतो. तर चला आता जाऊया, बघूया. कोणाला माहित नाही कुठं आहे शिमगा काय, आता शोधत जायला लागलं आपल्याला.
ए, ए, टाक, ते काय मग मॅप दहा वीस मिनिटं
हे लांब किती आहे? तर आमचा अजून एक मित्र यायचा होता, तर काय झालं माहित नाही, याला फटकी भरली.
मॅच आहे ना आज, मॅच आहे म्हणून नाही तर.
आज मॅच आहे, तर आज करोडपती होणार आहे तो, करोडपती ड्रीम इलेव्हनला. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आता बाहेर आलोय.
अरे बघा इकडे इकडे इकडे
काय रिक्षा पकडायची आहे? ॲड्रेस काय आहे? ॲड्रेस काय पण तो काय भूमिपुत्र काय
भूमिपुत्र मैदान मारलान.
भूमिपुत्र मैदान. आता आम्हाला शोधत जायचं आहे कुठे ते भूमिपुत्र मैदान कुठं हो. चला आता जरा लोकेशन बिकेशन टाकूया, नंतर भेटूया.
ते पण नक्की वेस्ट जाणार रे. म्हणजे वरसाने सगळ्या सगळ्या
आयला बिस्किट पुढे घेऊन जाणार आहे वाटते, लाडूचे बिस्किट पुढे एवढी मोठी बॅग आणलेली.
कुठं बॅग बघ किती मोठी बॅग आणली आज.
मग मायला काय रे रोहितमा, गावी नाही गेलो काय झालं शिमग्याला, आम्ही मुंबईला शिमगा बघू.
रोहित कडून आज भरपूर काय भेटणार.
मायला
पैसे युटर मारा, युटर मारा. काय युटर मारतो?
ज्यांना माहित नाही भूरी नाही आपलं उगाच कुठल्या पण दिशेने घेऊन जातात.
ए लोकेशन लागू बसतो नको तू.
चला मित्रांनो, आम्ही आलो आता चुकीच्या दिशेने. इकडे लोकेशन यांचं बाई, यांचं गुगल आयटम वेगळी आहे. तर आम्हाला एकदम बोललाय की असं जा, सरळ जा, असं जा, चालत जा, सरळ जा, इकडे जा, तिकडे जा.
हा पप्पानी घालवणार का दादा तर मॅपवर जातात.
आता बघूया चला. तर मित्रांनो आता पोचलोय, तिकडे बघू शकता. आणि तुम्हाला बॅनर दाखवतो मी,
हे बघ, गाडी हे बघ.
इकडे बघा
हे आता
संघर्ष आयोजित कोकणचा पारंपरिक शिमगा उत्सव, श्रीदेवी सोमेश्वर व श्रीदेवी वाघजाई देवस्थान कमिटी, उक्षी, जिल्हा रत्नागिरी. बघू शकता आमच्याकडचीच आहे. तर चला, मला असं वाटतंय अजून काय आतमध्ये पालखी वगैरे आली नाही आहे. आणि इकडे हे बोलतात की स्पर्धा वगैरे असते पालखीची, होय ना रे? तर बघूया आता कशी काय स्पर्धा. तर त्याच्या आधी आम्ही जर आता काहीतरी खाऊन येतो, भूक लागले. आणि इकडे मला आता एक पण दुकान दिसत नाही आहे. इकडे बघा, भव्य पालखी नृत्य स्पर्धा, पालखीची स्पर्धा आहे. इकडे स्पर्धा असतात पालखीच्या वगैरे. तर आता पोचलोय, आता काहीतरी थंडगार पिऊया आणि खाऊया, नंतर आपण आज जाऊन बघू कसं काय आहे ते.
एक फोटो बनवतो मीराचा.
तर मित्रांनो इकडे आता आलोय मस्त जरा निरा प्यायला, थंड गारगार दे. या मित्रांनो तुम्ही पण प्यायला निरा.
ते
हम्म
मस्त मस्त आहे ना. कार का अरे
चांगलं आहे. चला पिऊन भेटूया. इकडे बघू शकता निऱ्याचे गुणधर्म काय काय आहेत, वाचा.
गोवा घालवते.
तर मित्रांनो सांगायची गोष्ट अशी म्हणजे इकडे शिमगा उत्सव तर आहे, पण इकडे जत्रा वगैरे वाटतं भरत नाही, फक्त पालखी नृत्य असा इकडे कार्यक्रम आहे. आता आम्ही विचारलेलं आतमध्ये जाऊन, तर इकडे आपल्याला पालखी नाचवताना वगैरे आणि त्यांची स्पर्धा असं बघायला भेटणार आहे. तर चला, अजून बोलले ते थोडा वेळ लागेल, सर्व पालखी वगैरे येतात आता हळूहळू. तर चला. तर मित्रांनो आता इकडे आलोय काहीतरी खायला. इकडे मेन्यू कार्ड चेक करतायत, तर काहीतरी व्हेज खाऊन आता जाऊया आपण लगेच. तर चला आता खाताना काय दाखवीत नाही, आता आपण थेट भेटूया पालखीच्या इथे. तर मित्रांनो आता आलोय परत, तर अजून काही तयारी काहीच नाही झालेली आहे. इकडे बघू शकता इथे मधी की त्या साईडला बहुतेक पालखी नाचवतील, पण अजून काही तयारी काहीच नाही. इकडे बघा स्टॉल लागलेत असे खायचे प्यायचे.
आता इकडे कशासाठी माहिती आहे का? ढोल वाजवणार तिकडे पालखी वाजवणार.
तर चला बघूया.
अरे इकडे दुकान टाकणार, इकडे सावली बसतो
इकडे बघू शकता तिथे मध्ये पालखी नाचवणार आणि इकडे असे ढोल वगैरे वाजवतील. तर चला आता हळूहळू माणसं यायला सुरुवात झाली आहे. इकडे बघू शकता इकडे पूर्ण खाली आहे
रावणमध्ये
आणि ऊन बघा वरती किती आहे.
आपण वरती होतोय ना
चला आता वाट बघूया.
मग
आम-, आम्ही आता जरा वरती बसणार आहे तिकडे. <laughs> आमच्या तिकडे सोपे व्हायचे तयार झाले इकडे बघू शकता. तर इकडे तर आम्ही आलोय एकदम टॉप वरती बसायला आणि इकडे खाली आता पालखी नाचवतील.
आता मध्ये
आता थोड्या वेळाने सुरू होईल, माहीत नाही किती वेळ लागतोय, अजून काय तयारी पण नाही.
हा
तर चला बघूया, आता वाट बघूया आपण. आणि तिकडे बघू शकता होली, होली सजवतायत.
पाण्याची बॉटल पण टाकून आणलेली आहे.
मग जाऊ पालखी बसवायला. तू ए तू तुमच्या जोड्या लक्षात ठेवा, तू नाही हा मी नाही माझा कोणतरी पार्टनर शोधतो, मी बघतो नंतर.
चल काय ते आणलं खायला बनवता
मग नंतर आपण ढोली बनवूया. एक ना एक एक नारळ तरी भेटेल.
काय रे त्याला तो पार्टनर होतो, तो पार्टनर झाला, तो पार्टनर झालेला त्यालाच घे. मग
एक एक कोल्ड्रिंक करा मला पण काहीतरी आण प्लीज.
मी काय आणणार नाही. नाही रे काय
तर ह्यांना जर आता मी पाण्याने पाठवलंय, ताण लागणार आहे नंतर बसून बसून म्हणून. ए लवकर या, जर थंड आणायची बॉटेल काही दिसते कशी ती.
खरंच आहे. अरे कधी बाबू जाताना घेतले मगाशी, तू जाऊ घे आणजा.
इथं पाणी नाही पडतोय.
ते हा आता जरा वाटतंय काहीतरी हाय.
म्हणजे
मित्रांनो बघू शकता तिकडून आता पालखी येते, ती बघा, मला दाखवतो पुढे आल्यावर.
आपण आतुरतेने वाट पाहतोय, गेली वर्षभर आपण त्या सणाच्या आतुरतेने वाट पाहतोय.
मित्रांनो चार वाजल्यापासून वाट बघतोय, तो क्षण आता आलाय पालखीचं आगमन.
तो क्षण अगदी अगदी म्हणजे काही क्षणातच या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ उक्षी गावची ग्रामदेवता, उक्षी गावची ग्रामदेवता आई वाघजाई पालखीमध्ये विराजमान होऊन अख्ख्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रवेश करते. अगदी ढोलांच्या गडगडाटामध्ये, सनईच्या सुरामध्ये, तुतारीच्या आवाजामध्ये भव्य दिव्य असा हा पालखी महिने सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. इथे कॅमेरावाले असतील, इतर व्हिडिओ शूटिंग करणारे असतील, लाईव्ह प्रक्षेपण करणारे असतील, सर्वांचं या ठिकाणी आला सुरेखाताई पाटील, सुरेखाताई पाटील आपण सुद्धा या ठिकाणी आपण व्यासपीठावरती यायचंय. आपलं या ठिकाणी शब्द सुमाने या ठिकाणी स्वागत करतो. आयोजकांच्या वतीने आपलं स्वागत आहे. सुरेखाताई पाटील आपण व्यासपीठावरती या. अगदी काही क्षणातच या ठिकाणी उक्षी गावची ग्रामदेवता आई वाघजाई हा सुंदरमय सोहळा लाईव्ह प्रक्षेपण देखील केला जातोय. ड्रोन कॅमेऱ्याच्या द्वारे या ठिकाणी आपल्याला शूट केलं जात आहे. अशा पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी पालखी नृत्य पथकाचा.
सोहळा या ठिकाणी आज या रंगाळ्यामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. पुरा महाराष्ट्राला या लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी दाखवलं जातं.
भगवा पताका ग्रामदेवताची नांदी आहे, ही विजयाची नांदी आहे आणि हिंदू धर्माची संस्कृती, परंपरा, सभ्यतेची प्रगती आहे. म्हटला जातो. त्या निमित्ताने रायगड, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी या विभागातून मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येऊन आपला आनंद सिंहासनावर देवी विराजमान होणार आहे.
वैभव विचारे, वैभव दादा विचारे, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या. वैभव दादा विचारे, आपण व्यासपीठावर यायचं. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय.
आणि त्याच्यानंतर पुढील कार्यक्रम पार पाडले जातील याची संबंध त्यांनी नोंद घ्यायची आहे.
मित्रांनो, आता त्या होमाच्या वाटली पालखी घेऊन जातात आहे.
धन्यवाद. ज्या ज्या भाविकांना या ठिकाणी आपली मनोकामना या ठिकाणी नाचवण्याची आई वाघजाई देवीला, आई वाघजाई देवीची पालखी खांद्यावर पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, आता होमाजवळ पालखी घेऊन जात आहे, बघू शकता तिकडे होम आहे.
हास्य रंग जत्रा आपण ज्यांना टीव्हीद्वारे पाहतो त्या हास्य जत्रेतील आपल्या आदरणीय सौ चेतना भट, चेतना भट मॅडमचं या ठिकाणी काही वेळातच आगमन होणार आहे.
चार कोंब, चार कोंब, चार गावठे धरून.
अशा प्रमुख पाहुण्यांच्या, प्रमुख अतिथींच्या या देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थिती पाहायला मिळणार आहे. चेतना भट यांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होत आहे. या ठिकाणी
आले असतील, कुणाशी भांडण, तंटा, हाहाकार असं जर झाला असेल तर या अग्नीमध्ये खाक करून टाकून आपण नवीन वर्षाला पाडव्यापासून सुरुवात करूया.
नक्कीच काका, या ठिकाणी ज्या क्षणाची आपण म्हणजे त्या होमाची आपण वाट पाहत होतो, ज्या होमामध्ये आपण वाटलं फिरलं जातं, पारंपरिक पद्धतीने तो होम लावला जातो, अशा पद्धतीने या ठिकाणी होम लावला गेलाय, होळी केली जाते आणि हा होळी सण या ठिकाणी संपन्न केला जातोय. उक्षी गावची ग्रामदेवता, या ग्रामदेवतेच्या आई वाघजाई देवी पालखीमध्ये विराजमान होऊन या होमाला आलिंगन दिलं जातोय. हे माई माऊली आमच्या वर्षभरातील जे वाईट विचार दृष्टी असेल, वाईट विचार असतील, वाईट या ठिकाणी विसर्जन केलं जातंय. असा हा होळी सण, या होळीमध्ये हे वाईट विचार जळून जाऊ दे आणि नवी चेतना, नवीन प्रेरणा या ठिकाणी आम्हाला येऊ दे, असं या ठिकाणी या होमाला सांगणं म्हणजेच साकडं घातलं जातं. सुंदरमय सोहळा आहे. दिग्गज मंडळी या ठिकाणी लाखो हजारोच्या संख्येने या ठिकाणी हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे.
माननीय आमदार
आंब्या फणसाची डाळकी रे डाळकी, आमच्या सर्व
देवाची सोन्याची पालखी रे हुरे. नमस्कार. या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यांचं असलेले उपकार आम्ही आमच्या
आपल्या आविष्काराला आपण सुरुवात करावयाची आहे.
मित्रांनो, आता पहिलं पथक इथे पालखी नाचवायला ते म्हणजे चिपळूणचं आहे.
आजचे आपले चीफ गेस्ट आदरणीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय.
तर बघूया आता कसं काय पालखी नाचवतंय.
हो,
आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करा, कारण हा नामवंत चिपळूणचा संघ आहे. गाव एगाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
नक्कीच या ठिकाणी बघा सुरुवात झाली. डोक्यावर समय घेऊन एक आगला वेगळा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. नृत्य पथक एगाव या ठिकाणी अभिजित
आम्ही गावचे युवा नेते अभिजित पवार, आपण बऱ्याच वेळा नाव त्यांचं ऐकलं असेल. आरेगावमध्ये अनेक विकासाच्या कामामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो. उत्सव कमिटी
खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात झाली. बघूया या ठिकाणी पालखी नृत्य भैरी भगावनी एगाव काय करते बघूया. डोक्यावर समय घेऊन या ठिकाणी आई वाघजाई देवीला म्हणजे जोगशी गाव. राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई आपणास विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या. रत्नागिरी वरेगावचे आमचे सुहासजी आपणास विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या. या ठिकाणी भैरी भवानी एगाव संघाचं या ठिकाणी आक्रमणाला सुरुवात झाली. पहिलाच संघ आहे या ठिकाणी श्री गणेशा करतोय. सुरुवात झाली. बघूया एका देवीला चांगला आलिंगन घातले समईच्या डोक्यातून. प्रथमेश गायकर आपणास विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या. बघा सर्वांचं लक्ष असू द्या. या ठिकाणी मी सुंदर अशी या ठिकाणी देखावा दिला जातोय. राम लक्ष्मण, ज्यावेळी राम लक्ष्मणाला घेऊन हनुमंतराया ज्यांनी राम नामाचा अगाध महिमा, ज्यांनी राम नामाचा अगाध महिमा हृदयामध्ये साठविला तो रामभक्त हनुमंत जगी पूजनीय ठरला. या हनुमंत रायाने राम लक्ष्मणाला आपल्या दोन्ही खांद्यावरती घेऊन आपल्या सहसैन्यासह म्हणजेच आपल्या वानर सैन्याला घेऊन समुद्र मंथन करण्यासाठी घेऊन त्या निघालेल्या आहेत. पुढे हनुमंतराया राम लक्ष्मणाला खांद्यावरती घेऊन चाललेत आणि पाठवून त्यांचं सैनिक भट सरांचं या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांच्या समक्ष या ठिकाणी आपल्या संपूर्ण या ठिकाणी आजच्या या
सुंदर सुंदर देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हास्य जत्रेमध्ये ज्यांना आपण टीव्हीद्वारे आपण पाहतो
रसिकाने टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
आदरणीय चेतना भट यांचं आगमन झालंय. मी चेतनाजींना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे या. भैरी भवानी एगाव संघाने या ठिकाणी आई वाघजाई देवीच्या पालखीवरती फुलांचं उधळण केलं जात आहे आणि बघूया या ठिकाणी टायमिंगला सुरुवात झाली. पहिली चाल सलामी दिली जाते आई भैरी भवानी गाव तालुका चिपळूण मधून. बघूया, सुंदर अशी सलामी दिली जाते. त्यानंतर या दुसरी चाल कुठली असणार आहे? नक्कीच या ठिकाणी टिपरीच्या डोरे फटाक्यामध्ये वाजवले जात आहेत. दोन्ही हात वरती करून एका चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी दृश्य सादर केलं जात आहे.
पांडुरंगाची पंढरी संतांचं स्मृतिस्थान आहे. पंढरीची वारी, विठोबाचं दर्शन हा महाराष्ट्र धर्म आहे.
धन्यवाद काका. आजच्या चीफ गेस्ट आदरणीय चेतनाजी भट मॅडमचं या ठिकाणी दमदार असं आगमन होत आहे. मॅडम या आपल्या या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं, सरांच्या वतीनं देखील आपल्या या ठिकाणी मी शब्द सुमन आणि हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. चेतनाजी भट मॅडमचं या ठिकाणी आगमन झालंय. आपण ज्यांना सिरियलमध्ये, हास्य जत्रेमध्ये एका हसमुख चेहरा, एका चांगल्या पद्धतीचं हसमुख चेहऱ्याचं नृत्य आपल्याला सादर करतात, ते आपल्या चेतनाजी भट मॅडमचं या ठिकाणी आगमन झाले. भैरी भवानी गाव, भैरी भवानी गाव चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पालखी नाचवण्याचं या ठिकाणी काम केलं जात आहे. सरांच्या शुभेच्छा देखील या ठिकाणी मॅडम आपलं स्वागत आहे. एका दोन खांद्यावर पालखी नाचवण्याचं, बाळगण्याचं देखील काम केलं जात आहे. भैरी भवानी वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या चालीनं, वेगवेगळ्या हास्याने या ठिकाणी दोन्ही बाजूला पालखीला कुठला न धग लागता एका चांगल्या पद्धतीचं दृश्य सादर होत आहे. रिक्स घेतले, दोन्ही पायामध्ये पेळे घेऊन, म्हणजे कपावरती आपल्या पायामध्ये कप घेऊन एक आगला वेगळा प्रयत्न नाचवण्याचा हा मनोरा या ठिकाणी सादर केला जातोय. भैरी भवानी एगाव पालखी नृत्य, भैरी भवानी एगाव. त्याच पद्धतीने हा देखील मनोरा वेगळा सादर केला जातोय. आपल्या पायामध्ये एक परात म्हणजे ताट घेऊन असा सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केला जातोय.
कपाळाला गोपीचंद टिळा, गळ्यामध्ये तुळशी माळ, हृदय कळवळा वैष्णवांचा, असा हा संतांची वारी आपण म्हटलं जातं. संतांची आणि वारकऱ्यांची परंपरा लाभलेला हा महाराष्ट्र समजला जातो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हा हिंदू धर्माचा केंद्रबिंदू आहे. राम आणि कृष्ण हा हिंदू धर्माचा आधारस्तंभ आहे. रामाचा जन्म दुपारी बारा वाजता झाला होतो, कृष्णाचा जन्म रात्री बाराला होतो. कृष्णाचा जन्म रात्री होतो, रामाचा जन्म दिवसा होतो. रामकृष्ण हरी हा जरी मंत्र आपण म्हणत असलो तर शरीरात असणारे अनेक आजार नाहीसे होतात, हे अनेक विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. मनोरा लावलाय भैरी भवानी एगाव संगीत छातीवर आपले पाय पडून पूर्ण या ठिकाणी पालखीला केला जातोय, नमस्कार केला जातोय. आदरणीय सिंधुदुर्ग उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष अभिजितजी पवार यांचा सत्कार करतील अभिजित आंगणे, सॉरी वसंतजी आंगणे. आपणास विनंती असेल की आपण साहेबांचा यथोचित असा आपण सन्मान करूया. जोपर्यंत नृत्य पथकाला या ठिकाणी सुरुवात होते, सुंदर असं या ठिकाणी व्यक्तिमत्व उपस्थित झालेलं आहे. आदरणीय माजी नगरसेविका मनीषा साळवी यांचा यांचा देखील यथोचित सन्मान करायचा. मी पूजा साळवी मॅडम आपणास विनंती करतो, पूजा शिंदे मॅडम आपणास विनंती करतो की आपण मॅडमचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा करावायचा आहे. महेशजी साळवी यांचा स्वागत करतील चेतनजी पाटील. आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते महेशजी साळवी सरांचा दाखल झालाय. सुरुवात झाली. ढोलांचा कडकडाट, आवाज दिला जातोय, आवाज टाकला जातोय, जेणेकरून या पालखी नृत्याला रंगत यावी असं या ठिकाणी सादरीकरण. फिरकी मारले, बघूया, सलामी दिली जाते. दोन्ही हातानं दोन्ही बाजूनं एक पाऊल पुढे टाकून या ठिकाणी सलामी दिली जाते. सचिन पंधारे यांचा यथोचित सन्मान करावायचा आहे. सचिन पंधारे. नक्कीच काका, बघा पंढरीची वारी आपण त्या ठिकाणी जशी घेऊन जातो त्या पद्धतीने या ठिकाणी विठुरायाच्या गजरामध्ये आई वाघजाई देवीला या ठिकाणी पालखीमध्ये बसून जसं काही पंढरपूरला घेऊन चालले असा हा सुंदर देखावा देखील सादर केला गेला आहे.
आई वडील दैवत माझे असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरी. तर स्वागत करा. सुंदर सुंदर
मनोरा लावला जातोय, एकावर एक चार, खाली चार वरती चार असा हा मनोरा लावलाय, मनोरा रचला गेलाय. कशा पद्धतीने पालखी फिरवतात, कसं रिंगण घेतात, कशा पद्धतीने मनोरा नाचवला जातोय, कशा पद्धतीने झालं विणलं जातंय.
प्रमुख ताते साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे. गणेश उत्सवासाठी गावाला मोफत प्रवासी प्रवासाला सोडण्यासाठी.
आपल्या यष्टी करत असतात. आरोग्य शिबिर, चष्मा शिबिर असे अनेक उपक्रम राबवून या विभागातील लोकांना हमेशा दिलासा देत असतात.
दिवे बुद्रुक संगमेश्वर येथून दाखल केलं जाते. चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी पालखी नाचवल्या गेली जाते. बघूया,
संगीत रंगभूमी हा खजिना आहे. सप्तसुराने नटलेल्या गाण्यांचा स्वाद आहे. सुरेल गीतांचा मधुर नजराणा आपणा पुढे सादर होत आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
चांगलं सादरीकरण केलं जाते. कुठल्याही पालखीला खांद्यावरती स्पर्श न करता अशा पद्धतीची या ठिकाणी पालखी नाचवली जाते. भगवी पताका हातामध्ये घेतली. विठ्ठलरायांची भगवी पताका, हे महाराष्ट्राचं भगवं निशाण, शिवरायांचं भगवी पताका या ठिकाणी हातात घेतली जाते आणि पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सादरीकरण केलं जाते. सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण. निवेश पूर्ण एक घेरा घातला गेलाय आणि एकट्याने पालखीच्या रिंगणामध्ये
हा जागरी खेळ, पौराणिक जागरी खेळ, अनेक वर्षाची ही परंपरा, सभ्यता याचा हित रक्षण आपणा समोर.
जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरात टाळ्या होऊ द्या. चेतना
केवढं हे परिवर्तन, खरोखर सुंदर. हे एक प्रेम आहे आणि हे प्रेम कुठेही मिळत नाही.
या ठिकाणी
कुणाला जर सांगितलं बाजारातून जाऊन दहा रुपयाचं प्रेम घेऊन ये रे काय, ते मिळणार नाही. पण एक निष्ठा असावी लागते आणि ही निष्ठा अनंत कार्यकर्ते च्या अंतःकरणामध्ये माणुसकीची जिवंत लीला निर्माण झालेली आहे. सुंदर सुंदर या ठिकाणी पालखीचा खेळ आपल्याला सादर होतोय.
नक्कीच या ठिकाणी बघा, राणे साहेब आणि आजच्या चीफ गेस्ट आदरणीय चेतनाजी भट आपल्याला हास्य जत्रेमध्ये हसवत असतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी आज देखील चांगल्या पद्धतीचं
खरोखर सूर.
अप्रतिम या ठिकाणी सुरुवात झाली. शंभू महादेवाचा वेश घेऊन ज्यांनी सृष्टीची उत्पत्ती केली तो भगवान शंकराचा हातामध्ये गळ्यामध्ये ढोल काढून या ठिकाणी सुंदर असं सादरीकरण महिला नृत्य रत्नागिरी येथून साई सेवा संघ रत्नागिरीतून या ठिकाणी दाखल झालाय. महिला संघ बघूया सुंदर असं सादरीकरण करतात. एका चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी साई सेवा संघ रत्नागिरी या तेवढं दाखल झालाय. अप्रतिम असं या ठिकाणी बोध दिली जाते. बघूया कसं सादरीकरण केलं जाते महिला संघ रत्नागिरीमधून.
बरोबर मागच्या लहान सुद्धा, ढोल सुद्धा या सुंदर कलेमध्ये सहभागी घेतलेले आहेत.
नक्कीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सादरीकरण केलं जातंय. शंभू महादेवाचा वेश करून ढोल वाजवण्याचं साई सेवा संघ रत्नागिरीतून आलेला संघ आहे, कोकणातून आलेला संघ आहे. महिला संघ लेझिम घेऊन एक चांगलं सादरीकरण करतायत. एका चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सादरीकरण केलं जात आहे. सुवर्ण क्षणाचे आपण मान करूया, बघूया. अप्रतिम सादरीकरण, सुंदरसा ढोलाचा ठोका घेतलेला आहे. एका लाईनीमध्ये महिला, एका महिलेच्या डोकी. हो, अप्रतिम. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या या महिलांसाठी. अप्रतिम सादरीकरण करतायत. रत्नागिरीतून आलेला, कोकणातून आलेला हा संघ आहे साई सेवा संघ रत्नागिरी. कसा मनोहर रचतायत बघूया. नक्कीच चांगल्या पद्धतीने दोन्ही महिलांनी हातामध्ये पालखी घेतलेला, गोल गिरकी मारून या पालखीला आलिंगन दिलं जात आहे. उक्षी गावची ग्रामदेवता आई वाघजाईला या ठिकाणी नाचवलं जातं. अप्रतिम.
सुरेख जोड झालेली आहे, सुरेख सुरेख.
अशा पद्धतीचे गणवेश असले पाहिजेत, अशा पद्धतीचं सादरीकरण असलं पाहिजे. बघा, तो एक नंबरचा म्हणजे शेवटला निशाणवालीच्या बाजूला जो ढोलकरी मंडळ आहे, काय ढोल नाचवण्याची पद्धत आहे बघा. हो, अप्रतिम दादा, आपलं स्वागत आहे.
किती तालात, किती सुरात. तरी पुढच्या दाराने संपत्ती येते आणि पाठच्या दारातून संपत्ती निघून जाते.
वा.
स्त्री सुखी तर घर सुखी, स्त्री समाधान, महिला समाधान तर घर समाधान. चला शबास, एकच महिला डोकीवर पालखी घेऊन घर घर फिरवते. लोक अगदी निष्ठेने थांबलेला आहे.
तर मित्रांनो आता निघालोय घरी. आता काय पूर्ण संपेपर्यंत थांबित नाही कारण लय उशीर होत. आम्ही चार वाजता आलो होतो, आता वाजले दहा रात्रीचे. तर खरोखर पूर्ण असं मन प्रसन्न झालं आणि त्याच निमित्तानं उक्षी गावच्या आई वाघजाई देवीचं दर्शन पण झालं मित्रांनो. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.